पुनश एकदा सर्व थोडंसं लाऊड करा. पुनश एकदा सर्व उपस्थित माता माऊलींचं मनापासून सहर्ष स्वागत. वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या सर्वे सर्वा आणि जनसामान्यामध्ये एक नवखा चेहरा, परंतु सामाजिक कार्याची जाण असणाऱ्या आपल्या भागाच्या लाडक्या नेत्या सन्माननीय जयश्रीताई गरुड यांच्या वतीनं सर्व उपस्थित माता माऊलींचं मी क्रांती नाना मळेगावकर अतिशय मनापासून स्वागत करतो आणि सादर केला साईनाथ प्रोडक्शन पुणे निर्मित क्रांती नाना मळेगावकर निर्मित प्रस्तुत खेळ रंगला पैठणीचा. आयोजक आहेत भावी आमदार सन्माननीय जयश्रीताई गरुड. आजचा हा पाच हजार आठशे सत्याऐंशीवा कार्यक्रम यांच्यापासून सुरू करतोय. नमस्कार, नाव तुमचं?
भारती राजू बाबू.
भारती बागुल.
राजू बाबू.
एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. भया अशा बघायला लागल्या जणू काही यांचे पैसे उडवलेत मी. बोला, सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की एक हजार रुपयाचा दंड आहे. आणि जर चांगला पैठणी किती आहे? तीस. अगं तो नाही घ्यायचा पहिला, आधी त्यांनी चालू केली यांनी, तो सोडून कोणता पण घ्या.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले,
टिंब टिंबांसाठी आई वा हे टिंब टिंब कोण भरणार?
सोडले. लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, राजेंद्र रावासाठी आईबाप सोडले.
या, काय नाव तुमचं?
ललिता किरण गायकवाड.
ललिता किरण गायकवाड. पुढे पुढे.
संध्याकाळच्या वेळी देवाला दिवा लावते, नमस्कार करते, किरणरावाचे नाव घेते, आनंद होतो मला.
संध्याकाळच्या वेळी दिवा लावते, नमस्कार करते, आरती करते आणि आनंद होतो मला. हा. पुढं
तेवढंच आहे.
पण ते जुळलं नाही की टिंब टिंबांचं नाव घेते.
Home Minister च्या वेळी.
बर बर, चालेल. बिचारे टेन्शन आली हो. जी बोला.
दामिनी गौरव बत्तीसे.
बत्तीसशे. बर, पुढे.
चांदीचे जोडवे पतीची खूप, गौरवरावांचं नाव घेते, बत्तीसींची सून.
हा, तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष आहेत का?
सेविका.
अंगणवाडीची सेविका. हा, म्हणजे प्रत्येकाचा पदर खवायची एक पद्धत असते. इथं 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 आपापली पद्धत असते. आता बघा त्यांच्याकडे पण काहीतरी वेगळा कार्यक्रम आहे, त्यांचा इथे याच्यावर अंदाज लावायचा त्या काहीतरी पदावरती आहे. येस, बोला.
माझे नाव मनीषा किशोर आयरे.
मनीषा किशोर.
आयरे.
बर, पुढे.
सत्यनारायणच्या पिंडीला हळद कुंकू.
ए, सत्यनारायण सत्यनारायणाची कुठे पिंड असते? सत्यनारायणचा फोटो असतो.
त्या फोटोला हळद कुंकू लावते वाकून, किशोररावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
बर, मी म्हणलो सत्यनारायणाची पिंड कधीपासून चालू झाली? या.
जागृती राजू भांबरे.
जागृती राजू भामरे. त्याच्या पुढे वन बॉटल टू ग्लास.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणे हास, राजूरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी खास.
या.
सौ भावना तुषार सोनवणे.
सोनवणे. पुढे. हा हसायचं पुढे काय? हा
नागाच्या फणीवर कृष्ण खेळतो खेळ, तुषार रावांचं नाव घेते आता आहे होम मिनिस्टरची वेळ.
या. काय परिचय आपला?
अश्विनी गोरख आहिरे.
अश्विनी गोरख आहिरे. पुढे.
आज घर माज घर माज घर मध्ये करत होती रवा, तिकडं आले गोरख चौधरी चमकला हिरा.
आज घर मजगर तिकडून आला हिरा.
आज घर माज घर माज घरामध्ये करत होती रवा, तिकडनं आले गोरख चौधरी चमकला हिरा.
अच्छा, बरं बरं बरं. बसू का का नको? नाही म्हणलं उभं राहून बोलू का बसून बोलू? हा.
मीना गणेश बागुल.
आ? ओ
मीना गणेश बागुल.
बागुल. बर, पुढे.
रुसलेले राधाला कृष्ण म्हणता हास.
राधा का रुसली मग?
गणेश पंतांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
यस जी हा.
मीना निलेश बत्तीसे.
तिथे बत्तीसशे चौतीसशे झाले आता. हा,
लांब मेली अकडे लावू सात, गणेश रावांचं नाव घेते पाच मिनिटाच्या आत.
थांबे थांब घ्या. हा,
लांब मेली अकडे लावू सात, गणेश रावांचं नाव घेते पाच मिनिटाच्या आत.
बरोबर, ओके. हा, येस.
दीपाली मयूर सोनवणे.
दीपाली मयूर सोनवणे. पुढे.
पूर्वेला उगवला सूर्य, पश्चिमेला पडले ऊन, मयूररावांचं नाव घेते सोनवण्याची सून.
वा, येस. वहिनी एकदा असं करा ना, ते लय भारी असतं माहिती आहे का? बघा, हे सिंगल आलं ना असं करा, असं आलं आणि स्ट्रेटनिंग केली मागे, आणि ज्याने ॲब्रो केलेत ना ते कसे करते माहिती आहे का? हा,
पूनम गौरव परदेसी.
परदेसी परदेसी जाना नहीं.
जेजुरीचा खंडेराव तुळजापूरची भवानी, जेजुरीचा खंडेराव तुळजापूरची भवानी, गौरवरावांचं नाव घेते मी त्यांच्या अर्धांगिनी.
वा जी, काय नाव तुमचं?
श्वेता भीमसेन गौतम.
तुम्ही इंस्टाग्रामला आहेत का? घरी गेल्यावर एक रील बनवा, गुलाबी साडी आणि लाल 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 दिसेल छान राया त्यांचा बीपीच वाढला. हा, उखाणा कसलाच येत नाही, मी शिकवतो.
येतच नाही.
वाटाण्याची केली भाजी, वाटाण्याची वाटाण्याची मटणाची नाही, वाटाण्याची. हा, वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी.
भाजी केली बरं झालं, भाजी केली. तुम्ही रील कावा काढावा इकडे. वाटाण्याची केली भाजी, मी शिकवतोय, तुम्ही माझ्या मागे मागे म्हणा. वाटाण्याची केली भाजी. लग्न झालंय ना, मग कुणाचं वाटोळ केलं तुम्ही? तुम्हाला नवऱ्याचं नाव घ्यायला टेन्शन यायला लागलं. वाटाण्याची केली भाजी, त्यांना बसून द्या, नाही त्यांना पडलं बसून द्या, मागे बसून द्या. चालेल काय होतं, वेळ जातो माझा पण. हा जी, काय आपलं नाव?
जागृती हेमंत हिरे.
बरं, पुढे
चाळीसगावचं घर सोडून
तुम्ही चाळीसगावहून आले? कधी चाळीसगावहून आले? हा, चाळीसगावचेच आहेत ते.
माहेरी चाळीस
ह्यांचं पण चाळीसगावच माहेर आहे. हा, सासर माहित नाही मला.
चाळीसगाव चाळीसगावचं घर सोडून धरली मुल्हेरची वाट आणि पडलो एकमेकाच्या प्रेमात. नातेवाईकांच्या नकाराला होकार करण्यासाठी घेतले आम्ही खूप कष्ट. एवढीच आहे जागृती आणि हेमंतची प्रेमाची गोष्ट.
वा वा वा, चांगली गोष्ट आहे प्रेमाची तुमच्या. हा, कधी झालंय तुमचं?
फेब्रुवारी.
आता ताजच आहे मग अजून, है ना? जास्त शिवाय नाही झाला अजून. हा जी, बोला.
माझं नाव प्राजक्ता प्रदीप नंदन.
माझं नाव Kranti Malegaokar. त्या आमदार साहेबांचं नाव आहे जयश्रीताई गरुड. आजच्या ठळक बातम्या संपल्या. पुढे पूछो ना पूछो ये क्या हुआ, बसू का का फिरून येऊ थोडं उद्धव महाराजांच्या मंदिरात? हा, बोला ना उखाणा.
रायगडावर शिवाजी महाराजांनी तयार केले राष्ट्र. प्रदीप रावांचं नाव घेऊन म्हणते जय.
जय महाराष्ट्र. बिचारे किती बरं, कुठं आले?
ताराभात.
बरं, आम्ही पुण्याहून आलो. पुढे
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर.
लावताना काय लाईट गेली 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 होती का?
ज्ञानेश्वररावांचे नाव घेते मी त्यांची लवर.
ज्ञानेश्वररावांची लवर आहे बिचारी. ज्ञानेश्वरराव कुठे आहेत?
ताराबाद दुकानात आहे.
दुकानात आहे का? कशाचं दुकान आहे?
सलून.
बर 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 बर, कार्यक्रम भारी आहे तुमचा मग. हा,
मोहिता रतन तिवारी.
मोहिता रतन तिवारी. पुढे
बत्तीस.
पुढे उलाला उलाला
गणपतीच्या पूजेले अं, पूजाला प्रसादासाठी केले मोदक. रतनरावांचं नाव घेते. होम मिनिस्टरच्या दिवशी मैत्रीण माझ्यासोबत.
वा वा. हा,
सोनाली संदीप साळवे.
साळवे, काय करता तुम्ही?
दुकान आहे आमचे.
बरं बरं बरं. आमचा Home Minister आहे, त्यांचा वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशन आहे, ह्यांचा कॅमेरा आहे, हां, त्यांचा गिंबल राहिला पुण्यात तरी ते शूटिंग करतात आहे.
रामाने खाल्ले रामफळ, सीताने खाल्ले सीताफळ, श्रीकृष्णाने खाल्ली दही, संदीप रावांनी केली मंगळसूत्रावरती सही.
बर वा, त्यांना एखादा चेक तर द्या म्हणायचं सही करून.
माया सच्चिदानंद येवला.
माया सच्चिदानंद येवला. पुढे.
भाद्रपद महिन्यात गौरीचे पूजन, महालक्ष्मींचे पूजन, होम मिनिस्टरच्या कार्यक्रमासाठी आम्हा सर्व महिलांचे झाले आगमन.
आणि नवऱ्याचं नाव घ्यायला का माणूस लावायचा का?
बोलली ना तर ऐका नवीन.
कधी बोलले? बरं सांगा नवीन काय तुम्ही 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 काय करता हो?
भाद्रपद महिन्यात गौरींचे पूजन, महालक्ष्मींचे पूजन, सच्चिदानंदांचं नाव घेते. होम मिनिस्टरच्या कार्यक्रमासाठी झाले सर्व महिलांचे आगमन.
वा वा वा, धन्यवाद.
माझं नाव जयश्री दत्तात्रय पगारे.
हा पुढं.
सांगते.
हा बरं, मागं सांगा काय नाही, बाणफुगे आहेत तुम्ही, कळून चुकलं मला. हा पुढे.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं.
बरं, कोण म्हणलं असं? सोन्याचे पप्पा. सोन्या नाही तुम्हाला गुड्डी अहोच म्हणायचं.
अहोच. आले म्हणून सोय.
बरं बरं, अहो आले वा, अहो आल्याशिवाय सोन्या येत नाही बाप्पा. आज मला कळलं, अहो आल्याशिवाय सोन्या येतच नाही. बरं हा, आज कळलं मला. हा यस यस यस, अहो म्हणायचं.
म्हणून घेऊ. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं. अहोंना माझ्या आवडते वरण भातावर साजूक तूप, राजहंसासारखे राजवंत त्यांचं रूप. त्यांच्या या रूपावर मी भाळले, संसार वेलीवर दोन फुल माळले. कृष्ण चैतन्याची आहे राम लक्ष्मणाची जोडी, दत्तात्रय रावांच्या जोडीने आली संसाराला गोडी.
त्यांचं नाव काय? दत्तात्रय नाव आहे का? तुम्ही मध्ये लय काय काय म्हणला ते कळलंच नाही नाव काय नेमकं. One two three four.